ALIBAG तालुक्यातल्या पाटील ब्रदर हॉटेल रिसॉर्ट पांडवादेवी ह्या ठिकाणी रविवारी बारा ऑक्टोबरला रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील चाळीसपेक्षाही अधिक विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग होता. या उपक्रमाचं आयोजन शिवसेनेनं केलेलं होतं. तरुणांनी ह्या संधीचा लाभही घेतलाय. जिल्हा प्रमुख जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राजा केणी यांनी सुद्धा के-, यांनी केलेलं आहे. संपूर्ण मेळाव्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला शंभर टक्के नोकरीची संधी मिळणार होती. निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्रक सुद्धा देण्यात आलंय. तसंच उमेदवारांना विविध नामांकित कंपन्यांमध्ये ऑन the job ट्रेनिंगही देण्यात येईल. I T I, hotel management, तंत्रनिकेतन ह्या क्षेत्रांमध्ये हजारोहून अधिक नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि ह्या मेळाव्यामध्ये nursing, manufacturing, finance, retail, sales, marketing, banking, insurance, hospitality, facility, security, telecom आणि इतर क्षेत्रामध्ये संधी मिळते. या रोजगाराच्या माध्यमातून शंभर टक्के नोकरी मिळणार असं, असं आश्वासन रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी दिलेलं होतं. यावेळी मानसीताई दळवी, शिवसेना नेत्या दीपकजी रानवडे, कामगार नेते संजीवनी नाईक, शिवसेना संपर्क प्रमुख रायगड भाग्यता पाटील, शिवसेना महिला तालुका प्रमुख शैलेश चव्हाण, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदेश थळे, युवा सेना तालुका प्रमुख ALIBAG राजाभाई केणी, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख रसिका केणी, उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबळे, सर्व शिंदे शिवसेना कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते.
केणी यांनी आयोजित केलेल्या मेळा रोजगार मेळाव्यात आली व त्यांच्यामुळे मला नोकरी मिळाले पनवेलला केमिस्ट इन सिव्हिल म्हणून. Thank you, धन्यवाद.
मी अलि अलिबागवरून आलेली आहे. अ, मी इकडे श्रीजा एंटरप्रायजेसमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि माझं लगेच सिलेक्शन झालेलं आहे. Thank you for Rajabhai Keni. त्यांच्या या अ, स- या ठेवलेल्या मेळाव्यामुळे आम्हाला रोजगारासाठी खूप चांगली मदत झालेली आहे. आम्हाला एक एक्सपिरियन्स घेण्यासाठी खूप मदत झालेली आहे. Thank you for.
हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या ध्येया धोरणातूनच आम्ही या जिल्ह्यामध्ये शिवसेना संघटनेचं काम चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज जिल्ह्यामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि तो बेरो बेरोजगारीचा प्रश्न कुठेतरी थांबवण्याचा किंवा संपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि हा आजचा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ जिल्ह्यातून पूर्णपणे ऑनलाईन बाराशे ते वर फॉर्म सबमिट केलेले आहेत आणि ऑफलाईन आठशेच्या वर फॉर्म सबमिट झालेले आहेत आणि त्या म त्या पद्धतीत हा जिल्ह्यातील युवा युवती यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही शिवसेना नेते आमचे ALIBAG मुरुड विधानसभाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा आजचा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि ह्या रोजगार मेळाव्याला चांगला असा प्रतिसाद मिळेला मिळालेला आहे आणि ह्या मेळाव्यातून या जिल्ह्यातील युवा युवतींना रोजगार उपलब्ध होईल अशी मी आशा व्यक्त करतो.
हे आता जो आपण इथं मेळावा ठेवला आणि इथल्या इथंच काही विद्यार्थ्यांना जॉईनिंग लेटर पण मिळाले आहेत, त्या विद्यार्थ्यांना खरोखरच मानसिक समाधान लाभलेलं आहे. काय सांगाल याबाबत?
या बेरोजगार बेरोजगार मेळाव्यातून जो जिल्ह्यातील युवक युवतींनी जो भाग घेतलेला आहे त्यांना इथल्या इथे जॉईनिंग लेटर दिलेला दिले जाणार आहेत आणि <clears throat> जवळजवळ या रोजगार मेळाव्यातून पाचशेच्या वर जॉईनिंग लेटर या मेळाव्यातून मिळायला जात मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्या मेळाव्यातून या रोजगार मिटवण्यासाठी या जिल्ह्यातील युवा युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि इथल्या इथे हा जॉईनिंग लेटर दिला जात आहे.
एक छोटासा प्रश्न आहे, विरोधक
बेरोजगार बेरोजगार मेळाव्यातून जो जिल्ह्यातील युवक युवतींनी जो भाग घेतलेला आहे त्यांना इथल्या इथे जॉईनिंग लेटर दिलेला दिले जाणार आहेत आणि <clears throat> जवळजवळ या रोजगार मेळाव्यातून पाचशेच्या वर जॉईनिंग लेटर या मेळाव्यातून मिळायला जात मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्या मेळाव्यातून या रोजगार मिटवण्यासाठी या जिल्ह्यातील युवा युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि इथल्या इथे हा जॉईनिंग लेटर दिला जात आहे.
रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि खरंच सांगते, समाजाप्रती एक प्रकारची बांधिलकी म्हणून राजाभाई काम करत असताना प्रत्येक गोष्ट ही आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक निर्णय घेऊन ते या ठिकाणी आजपर्यंतच्या प्रवासात बघितलेले आहे. वेगवेगळे असे उपक्रम ते या ठिकाणी आयोजित करत असतात. आज बघितलं तर त्यांची त्या समाजाप्रती एक तळमळ म्हणून जिल्हास्तरीय रोजगार मेळावा या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि बघितलं, कारण आमदार साहेबांचा एक शिष्य, एक पठ्ठ्या म्हणूनच मी या ठिकाणी राजाभाऊंकडे बघताना एक माझी बघण्याचा दृष्टिकोन तोच आहे. कारण ज्या पद्धतीने आमदार साहेब शून्यातून इथपर्यंत आले, ते स्टेप बाय स्टेप काम करतच लोकांची मर्जी, प्रेम, विश्वास संपादन करत इथपर्यंतचा प्रवास केलेला आहे. आणि हे करत असताना प्रामुख्याने विचार केला तर समोर नवीन येणारं जे नेतृत्व असतं, आज जर तुम्ही पाहिलं तर सर्व समाजामध्ये युवकांच्या हातामध्ये ती ताकद आहे. ती ताकद म्हणजे आज राजकीय नेतृत्व जर घडवायचं असेल आणि बिघडवायचं असेल तर ते केवळ आणि केवळ युवक आणि युवतींच्याच हातात आहे. कारण नवीन विचार ही तरुण पिढी घेऊन या ठिकाणी जन्माला आलेले असते. आज मी बघते ना, राजा आमदार साहेबांच्या घरी मगाशी दीपक भाऊंनी सांगितलं की सकाळी दोनशे तीनशे माणसं असतात आणि त्यांच्यामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे लोक ही नोकरीसाठी असतात. आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो काय करायचं आहे मुलांचं, कारण आपण प्रत्येक वेळी इलेक्शनला वगैरे मागण्या असतात लोकांच्या, भाऊ कुठेतरी बघा आमच्या मुलाला शिक्षण घेतलेलं आहे, डिग्रीपर्यंत आणखीन पुढे जाऊन घेतलेलं आहे, पण अजून सुद्धा नोकरीची संधी कुठे मिळत नाही, सर्टिफिकेट लागतं. त्याची जर तुम्ही संधीच दिलीत नाही तर आमचा कामगार तुमच्या कंपनीमध्ये समाविष्ट कसा होणार? असं न होता माझं तर म्हणणं, तुम्ही जसं तुम्ही नोकरीमध्ये समाविष्ट घेता, तुम्ही नोकऱ्या दिल्याशिवाय, ती संधी दिल्याशिवाय त्यांना तो अनुभव येणार नाही. काही गोष्टी, काही ज्या अटी शर्ती आहेत त्या शिथिल केल्या. माझी सगळ्या अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे, जे जे या ठिकाणी कंपनीच्या बाबतीत उपस्थित आहे त्यांना एवढीच विनंती असेल की काही अटी शर्ती शिथिल करा, पण आमच्या ह्या युवक आणि युवतींना तुमच्या कंपनीमध्ये काम करण्याची संधी द्या. अशी या जिल्ह्यातून या ठिकाणी एक नोकरीची अपेक्षा म्हणून बऱ्याचशा विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेले आहेत. त्यांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देते की तुम्ही ही संधी राजाभाईंच्या आणि रसिकाताईंच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. त्या संधीचा तुम्ही योग्य रीतीने आणि उत्तम असा वापर करून घ्याल आणि इथे तुम्हाला सक्सेस मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा करते. पुन्हा एकदा.